नांदणी येथील जिनसेन भट्टारक मठामधील असणारी महादेवी नावाची हत्तीला वनतारा गुजरात येथे नेल्याच्या निषेधार्थ आज आळते ग्रामपंचायतीने महादेवी हत्तीला पुन्हा नांदणी मठामध्ये सोडावे असा मासिक ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी सरपंच अजिंक्य इंगवले, उपसरपंच अमित पाटील, माजी उपसरपंच शीतल हावळे, सचिन कांबळे, विक्की कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने आळते ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यानुसार वनतारा गुजरात येथे तिला शिफ्ट केलं. तिचा निषेध नोंदवण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी आज आळते गावामध्ये सर्वजण उपस्थित आहे. निश्चितपणे आज जी पेटानं कारवाई केली किंवा वनतारानं जे आपली तुम्हा सर्वांचं जीवाभावाचं विषय आहे त्या हत्तीने नेलं, त्याचा निषेध तुम्ही मी नाही तर अखंड कोल्हापूर जिल्हा किंबहुना महाराष्ट्र आज संपूर्ण देश करायला लागला आहे. तर त्या हत्तीला काही करून आपण आपल्या परत आपल्या भूमीत म्हणजेच आपल्या शिरोळ तालुक्यातील नांदणीत परत आली पाहिजे, यासाठी सर्वांनी पुढाकार घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यात तुम्ही आम्ही किंवा आपल्या आळतेकर कुठं मागं राहतील याच्याबद्दल शंका नाही. निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल, किंबहुना गरज पडली तर या ठिकाणी एक आंदोलन उभं करायला लागलं तरी या ठिकाणी आपण आळतेकर म्हणून कुठला गट तर विसरून या ठिकाणी 100% ताकदीनं आपण कुठं जायला लागेल. शीतलराव आता काल शीतलरावांनी मान्य आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना पत्र दिलं. काल मी आपले खासदार धैर्यशील मानेंचं पण वाक्य ऐकलं, ते पण संसदेत मांडणार आहेत. मला वाटते मुन्ना महाडिक साहेबांनी आपल्या केंद्रीय वनमंत्र्यांना पण या संदर्भात पत्र दिले. निश्चितपणे संसदेत त्याच्यावर आवाज उठेल. फडणवीस साहेब सुद्धा चांगले काहीतरी 100% स्टेप घेतील याबद्दल दुमत नाही. पण आपण गावकरी म्हणून खाली आपण एकदम ग्राउंडला किंवा आपण तळागाळात काम करतो. आपला हा जनक्षोभ किंवा जनमानसांची जनभावना जी आहे ती भावना आपण या ठिकाणी आपल्या आळतेमार्फत कोल्हापूरमार्फत ती मुंबई दिल्लीपर्यंत पोहोचली पाहिजे, या निमित्ताने या ठिकाणी जमलोय. निश्चित
अंबानीनं आपल्या मुलाचा हट्ट पूर्ण करण्यासाठी वनतारामध्ये जी आमची माधुरी दिली त्यांना हाय तशी आमची माधुरी परत आणून द्यावी, यासाठी आज आमच्या आळती ग्रामपंचायतीच्या वतीनं जे ठराव केला आहे तसं आळती ग्रामस्थांनी मी त्यांना जाहीर पाठिंबा पण आम्ही देतो. तसंच मी मुस्लिम समाजाच्या वतीने पण जाहीर पाठिंबा देतो आणि आम्ही सतत त्यांच्यावर राहू एवढं बोलतो. मी माझे दोन शब्द सांगितलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.